जोहार, मी रान उराडे सर, बार्डी. तुम्ही पाहत आहात Adivasiyat – The Voice of Tribes. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला होणाऱ्या आदिवासी वारली महासंमेलनामध्ये उपस्थित सर्व समाजबांधव आणि भगिनींच्या साक्षीने काही ठराव सर्वानुमते संमत करून त्यावर अंमलबजावणी केली पाहिजे किंवा सर्व मिळून तशी घोषणाच करावी, असे माझे मत आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावे व आपले मत जरूर कॉमेंट करून कळवा. ठराव एक, शैक्षणिक सक्षमीकरण, एज्युकेशन. आमच्या समाजातील प्रत्येक मूल किमान पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करेल, याची जबाबदारी संपूर्ण समाज घेईल. आर्थिक अडचणींमुळे कोणाचेही शिक्षण थांबू नये यासाठी प्रत्येक गावात शैक्षणिक मदत निधी उभारला जाईल आणि स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन केंद्रे सुरू केली जातील. ठराव दोन, व्यसनमुक्ती आणि सामाजिक परिवर्तन, सोशल रिफॉर्म. दारू आणि इतर व्यसनांमुळे समाजाचे अतोनात नुकसान होत आहे. आम्ही असा ठराव करतो की समाजातील सार्वजनिक कार्यक्रमात दारूच्या वापरावर पूर्णपणे बंदी असेल. व्यसनमुक्त समाज घडवण्यासाठी प्रत्येक कुटुंबाने पुढाकार घ्यावा, असे आवाहन हा समाज करत आहे. ठराव तीन, जल, जंगल, जमीन आणि कायदेशीर हक्क. पेसा आणि वनहक्क कायद्याची शंभर टक्के अंमलबजावणी व्हावी यासाठी हा समाज कटिबद्ध आहे. विस्थापनाच्या संकटाविरुद्ध आणि आपल्या जमिनीच्या संरक्षणासाठी आम्ही संघटित कायदेशीर लढा देऊ आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या हक्काची जमीन सोडणार नाही. ठराव चार, वारली कला आणि स्वावलंबन, इकॉनॉमिक अँड आर्ट. वारली चित्रकला ही केवळ आमची कला नसून ती आमची ओळख आहे. या कलेचे बाजारीकरण थांबवून त्याचा थेट आर्थिक लाभ कलाकारांना मिळावा यासाठी वारली आर्ट कोऑपरेटिव्ह सारख्या संस्था उभ्या केल्या जातील. वारली कलेचा आणि उत्पादनांचा ब्रँड जागतिक स्तरावर नेण्याचा आम्ही संकल्प करतो. ठराव पाच, संघटन आणि राजकीय अस्तित्व, युनिटी अँड आयडेंटिटी. वारली समाजातील सर्व पोटजातींमधील भेदभाव संपवून आम्ही एक वारली म्हणून संघटित होऊ. समाजाच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आम्ही एक खंबीर दबाव गट म्हणजे प्रेशर ग्रुप तयार करू, जो सरकारला आमच्या मागण्या मान्य करण्यास भाग पाडेल. ठराव सहा, पर्यावरण आणि संस्कृती संवर्धन, एन्व्हायरमेंट अँड कल्चर. निसर्ग हाच आमचा देव आहे. आम्ही आमच्या पारंपरिक ज्ञानाचे, औषधी वनस्पतींचे आणि पवित्र देवरायांचे रक्षण करू. तारपा, ढोल आणि इतर वाद्यांचे प्रशिक्षण नवीन पिढीला देऊन आमचा सांस्कृतिक वारसा जिवंत ठेवू. मला वाटते, हे संमत केलेले हे ठराव केवळ कागदावर न राहता ते आमच्या जगण्याचा भाग बनवून आणि पुढच्या संमेलनापर्यंत आम्ही यातील किमान उद्दिष्टे गाठण्याचा प्रयत्न करावे. ठराव करणं तर सोपं आहे, पण काम कोण करणार?
People, look to the future. We must take responsibility for our land and our children.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कॉमेंट करून द्या.
Stand with me.
जोहार, आपकी जय, जय आदिवासी, जय वारली. धन्यवाद.